बातमी Congress संदर्भातील. काँग्रेसला आता नवीन प्रदेशाध्यक्ष मिळालेला आहे. हर्षवर्धन सपकाळ महाराष्ट्र राज्याचे नवीन प्रदेशाध्यक्ष असतील. काँग्रेसला नवीन प्रदेशाध्यक्ष मिळालेला आहे. नवीन प्रदेश प्रदेशाध्यक्ष म्हणून हर्षवर्धन सपकाळ यांची वर्णी लागली आहे. महाराष्ट्र काँग्रेसला आता नवीन प्रदेशाध्यक्ष मिळालेला आहे. Nana Patole हे या आधीचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. विधानसभा आणि लोकसभा ह्या निवडणुका त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये पार पाडल्या आहेत आणि आता महाराष्ट्र काँग्रेसला नवीन प्रदेशाध्यक्ष मिळालेला आहे. हर्षवर्धन सपकाळ यांच्या नावाची वर्णी लागलेली आहे. काँग्रेसला आता नवीन प्रदेश प्रदेशाध्यक्ष मिळालेला आहे. हर्षवर्धन सपकाळ हे महाराष्ट्र काँग्रेसचे नवे प्रदेशाध्यक्ष असतील.
सर्वसामान्य परिवारातील कुठलाही राजकीय वारसा नसणाऱ्या एका सामान्य कार्यकर्त्याला पक्षाने जी संधी दिली आहे ही फार मोठी संधी आहे आणि या संधीचं मी निश्चित सोनं करेल ही माझी याबद्दलची पहिली प्रतिक्रिया.